पुण्यातील कोरेगाव पार्क आणि मुंढवा परिसरातल्या एका चाळीस एकर जमिनीच्या विक्रीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या व्यवहारात राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar सहभागी असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. आणि या सगळ्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही जमीन महार वतनची आहे. पण प्रश्न असा आहे, महार वतन म्हणजे नेमकं काय? या जमिनी विकता येतात का आणि सरकारचा यात अधिकार काय आहे, हे आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. वतन पद्धत म्हणजे जुन्या काळातील स्थानिक प्रशासनाची रचना. राजे किंवा ब्रिटिश सरकारकडून गावातील विशिष्ट सेवा करणाऱ्या लोकांना मोबदल्यात जमीन दिली जायची. जसं की देशमुख, देशपांडे, कुलकर्णी यांना प्रशासकीय कामांसाठी, महार रामोशी यांना समाजसेवा आणि सरकारी कामांसाठी अशा जमिनी वतन म्हणून दिल्या गेल्या. महार वतन म्हणजे महार समाजाला गावातील सरकारी सुरक्षा आणि संदेशवहनाची कामं केल्याच्या बदल्यात दिलेली जमीन. या जमिनी पूर्ण मालकी हक्काची संपत्ती नव्हती, तर सेवेच्या बदल्यात वापरायचा आणि कसायचा हक्क होता. त्यामुळे या जमिनी विकता किंवा गहाण ठेवता किंवा इतरांच्या नावे हस्तांतरित करता येत नव्हत्या. त्या फक्त सेवा करणाऱ्या घराण्यांच्याच नावे वंशम परंपरेने चालत राहायच्या. महार समाजाने पिढ्यानपिढ्या या जमिनी कसल्या, पण कायदेशीरदृष्ट्या त्या जमिनींचा मालकी हक्क सरकारकडेच राहिला. म्हणूनच आजही महारवतन जमिनी म्हणजे त्या गावच्या सामाजिक रचनेचा आणि शासन प्रशासनाच्या इतिहासाचा साक्षीदार बनलाय. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही वतन प्रणाली जुनाट आणि सामाजिक विषमता वाढवणारी मानली गेली. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठावन्न साली महाराष्ट्र सरकारनं वतन निर्मूलन कायदा लागू केला. या कायद्यानुसार वतन प्रणाली रद्द करण्यात आली. त्या अंतर्गत असलेल्या जमिनी सरकार जमा झाल्या आणि वतनदारांना मोबदला देण्यात आला. पुढे एकोणीसशे त्रेसष्टच्या सुमारास सरकारनं या जमिनी पुनर्प्रदान केल्या, म्हणजे मूळ वतनदाराला त्या परत देण्यात आल्या, पण काही अटींसह. त्यावेळी त्यांना जमिनीच्या मूल्याची पन्नास टक्के रक्कम नजराणा म्हणून भरावी लागली आणि त्या जमिनींचा वापर ठराविक उद्देशासाठीच करावा लागेल अशी अट लादण्यात आली. अशा जमिनींना आज प्रशासकीय भाषेत म्हणतात भोगवटादार वर्ग दोन जमीन. या जमिनी सरकारच्या परवानगीशिवाय विकता, गहाण ठेवता किंवा हस्तांतरित करता येत नाहीत. परवानगीशिवाय विक्री झाल्यास जिल्हाधिकारी ती जमीन सरकारकडे जप्त करू शकतात. तर मग प्रश्न येतो, महारवतन जमिनीची चर्चा राज्याच्या केंद्रस्थानी कशी आली? तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांच्यामुळे. कारण पुण्यातील मुंढवा परिसरातील कोरेगाव पार्कच्या अगदी जवळ असलेली सुमारे चाळीस एकर जमीन सध्या मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. ही जमीन मूळतः महारवतन जमीन म्हणून नोंदवली असून ती अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीने विकत घेतल्याचं दस्तऐवजात दिसतंय. या कंपनीत Parth Pawar आणि दिग्विजय पाटील हे भागीदार आहेत असा आरोप झालाय.
आणि इथेच वाद सुरू होतो. विरोधकांच्या म्हणण्यानुसार या जमिनीचं बाजार मूल्य जवळपास अठराशे कोटी, पण व्यवहार फक्त तीनशे कोटीमध्ये झाला. त्यातच एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी सूट देण्यात आल्याचं समोर आलंय. मुख्य आरोप असा आहे की जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकली गेली, म्हणजेच Bombay Inferior Village Vatan Abolition Act एकोणीसशे अठ्ठावन्नचा उल्लंघन आहे. सामाजिक कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी हे प्रकरण समोर आणलं. या जमिनीचा इतिहास सांगतो की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्र सरकारनं ही जमीन बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया या केंद्र सरकारच्या संस्थेला पन्नास वर्षांच्या भाडे करारानं दिली होती. म्हणूनच ही जमीन आजही सरकारच्या ताब्यातील वतन जमीन समजली जाते. त्यामुळे तिचा खाजगी विक्री व्यवहार हा कायदेशीर नसल्याची तक्रार झाली. आता महसूल विभागाने या प्रकरणी एका उपनिबंधकाला निलंबित केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, प्राथमिक स्तरावर गंभीर बाबी दिसतायत, चौकशी समिती नेमली आहे आणि नियमभंग सिद्ध झाल्यास कारवाई होईल. दरम्यान Ajit Pawar यांनी मात्र स्पष्टीकरण देत हा जमीन व्यवहार रद्द झाल्याचं सांगितलं. या प्रकरणाशी माझा किंवा माझ्या कुटुंबाचा थेट संबंध नाही, कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे असंही त्यांनी म्हटलंय. कायद्यानुसार भोगवटादार वर्ग दोन जमीन विकण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक आहे. जर जमीन कृषी वापरातून व्यावसायिक किंवा निवासी वापरात रूपांतरित करायची असेल तर सरकारला जमिनीच्या मूल्याच्या पन्नास टक्के रक्कम भरावी लागते. जर ही अट मोडली तर जिल्हाधिकारी त्या जमिनीची नोंद सरकार जमा म्हणून करू शकतात. म्हणजेच महारवतन जमीन विक्रीचा व्यवहार सरकारी परवानगीशिवाय केल्यास तो पूर्णपणे बेकायदेशीर ठरतो. थोडक्यात काय तर महारवतनाच्या जमिनी केवळ एक मालमत्ता नाहीत, त्या महाराष्ट्रातील प्रशासकीय रचनेचा आणि इतिहासाचा साक्षीदार आहेत. या जमिनींचा प्रश्न फक्त पैशाचा नसून तो वारस, कायदेशीर प्रक्रिया आणि जबाबदारीचा आहे. पुण्यातील हा वाद केवळ एका व्यवहारापुरता मर्यादित नाही, तर तो अशा जमिनींच्या कायदेशीर स्थिती आणि वापराबाबत स्पष्टता आणि पारदर्शकतेची गरज अधोरेखित करतोय. अर्थात मुंढवा जमीन विक्री प्रकरणी राज्य सरकारनं नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर सत्य समोर येईलच. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.